नमस्कार, आपण पाहताय CBS News Marathi. पाहुयात महत्त्वाची बातमी. महायुती सरकारने जाहीर केलेली कोणतीही योजना बंद पडू देणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे. माजी आमदार शहाजीबापू पाटील यांना वाऱ्यावर सोडणार नाही, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आश्वासन. पहा सविस्तर. सांगोला येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं भव्य अनावरण व लोकार्पण सोहळा हा सांगोल्याच्या इतिहासातील अविस्मरणीय क्षण आहे. सांगोल्यात महाआरोग्य शिबिर प्रथमच झाले आहे. सांगोलकरांचे प्रेम पाहून सर्व काही ओके. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सांगोला तालुक्यातील जनतेच्या पाठीशी असल्याने जनतेने कोणतीही चिंता करण्याची गरज नाही. कोणत्याही पक्षाचा आमदार माझ्याकडे आला की माझा नेहमी मदतीचा हात पुढे असतो. आजपर्यंतच्या इतिहासात कधीही सांगोला तालुक्यासाठी पाच हजार पाचशे कोटी रुपयांचा निधी मिळाला नाही. यापूर्वी तालुक्यात स्वर्गीय आमदार गणपतरावजी देशमुख व माजी आमदार शहाजीबापू पाटील यांच्यामध्येच निवडणुका झाल्या. यामध्ये तिसरा व्यक्ती पाहायला मिळाला नाही. तालुक्याच्या विकासासाठी भव्य एम I D C देऊ, त्यासाठी प्रस्ताव द्यावा असे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. तालुक्याच्या विकासासाठी बापूंना मी वाऱ्यावर सोडणार नाही. तसेच माजी आमदार शहाजीबापू पाटील यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळा सुशोभित करण्यासाठी वाढीव पन्नास लाखाच्या निधीची मागणी केली. त्यास तत्व मान्यता देत उपस्थितांची मने जिंकले. सांगोला तालुक्याच्या सिंचनासाठी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपमा सिंचन योजनेसाठी आठशे त्र्याऐंशी कोटी निधी दिलाय. महायुती सरकारने जाहीर केलेली एकही योजना बंद पडू देणार नाही, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी सांगोला येथे केलं आहे. सांगोला येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं भव्य अनावरण व लोकार्पण सोहळा गुरुवार दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पर्यटन मंत्री शंभूराजे देसाई, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते व माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील, आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, आमदार राजेंद्र खरे, आमदार समाधान आवताडे, माजी नगराध्यक्ष रफिक नदाफ, माजी नगराध्यक्ष प्राध्यापक पी सी झपके सर, माजी आमदार दीपक आबा साळुंके पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार सावंत, उपमुख्यमंत्री वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख मंगेश चिवटे, महेश साठे, साईनाथ अभंगराव, माजी नगरसेवक प्राध्यापक संजय देशमुख, माजी नगरसेवक संपादक सतीश सावंत, शिवसेनेचे ज्येष्ठ व नूतन पदाधिकारी, विविध संस्थेचे पदाधिकारी, मान्यवर, कार्यकर्ते, भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, C B S News Marathi, Sangola.